द्वेषापोटी म्हणा किंवा काय असेल, खरं तर हा कार्यक्रम जो आहे तो पत्रकारांना माहिती द्यायचा होता. विरोधकांचा काहीतरी गैरसमज झाला की इथे घाईघाईत काय लोकार्पण उद्घाटन होणार आहे. त्यांनी विचारलं असतं तर सांगितलं असतं अधिकाऱ्यांनी बाकीच्यांनी की फक्त योजनेची माहिती, वस्तुस्थिती जी आहे ती लोकांपर्यंत, जनतेपर्यंत मांडण्यासाठीचा हा कार्यक्रम होता. त्यांनी खरं हे राजकीय ह्याला व्यासपीठ करणंच अयोग्य होतं. कुठल्या अडचणी, खास करून शेतकऱ्याच्या काही अडचणी असल्या तर ते सोडवण्याची जबाबदारी जलसंपदा विभागाची आणि राज्य सरकारची आहेच, त्याबद्दल काही दुमत कुणाचंच नाही आहे. परंतु असा तुम्हाला माहिती देण्याच्या कार्यक्रमामध्ये येऊन व्यत्यय आणणं हे काही योग्य आहे असं मला वाटत नाही.
म्हणजे मग आहे मगाशी आपल्या भाषणात जसं
आपण शोध पत्रकारिता हा प्रकारही आपल्याला माहिती आहे आणि आपण त्यामध्ये बऱ्यापैकी माहीर आहात, त्यामुळे त्यामुळे मला खात्री आहे की कालपासूनच्या घडामोडी आपल्यालाही माहिती असतील.
आपण भाष आपण भाषणात बी तसा उल्लेख केला दादा मगाशी.
मी सांगितल्याप्रमाणे इथे राजकारण आणायची गरज नव्हती. हे जे आहे ते खूप कष्टाने, ताकदीने केलेलं काम, अतिशय कठीण, अशक्य वाटणारं प काम जे आहे ते आता मार्गी लागलं आहे. आपल्या महायुती सरकारने अकरा हजार सातशे कोटी रुपयाची सुप्रमा जी आहे ती मंजूर करून दिली. ठाकरे सरकारला ते करता नाही आलं, पण महायुती सरकारने हे केलं. प्रत्यक्षात काम चालू आहे, अंतिम टप्प्यात आलं आहे आणि असं असताना मग त्यांना काळजी वाटली. आता ते त्याबद्दल मी जास्त बोलणं योग्य नाही, परंतु अतिशय दुर्दैवी आहे, कारण धाराशिव जिल्ह्यासाठी पाणी हे किती मौल्यवान आहे तुम्हालाही माहिती आहे आणि पाणी आता येतंय, आपल्या हक्काचं पाणी येतंय, पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी येतंय. सगळ्यांनी मदत करायला हवी, ना की खोडे घालणं, ना की काही लोकांना चुकीचं सांगून याच्यामध्ये व्यत्यय आणणं. त्यामुळे आता जे झालं ते झालं. माझी आपल्या माध्यमातून सर्वांना आग्रहाची विनंती आहे की हे राजकारणाचं व्यासपीठ कृपया करू नका. पाणी आधी आपल्याकडे येऊ द्या. पाणी आणत असताना कृपया व्यत्यय आणू नका.